राहाता येथील भारतीय सैनिक दलामधील सुभेदार स्वर्गीय विठ्ठल भाऊसाहेब जेजुरकर वय वर्ष शेहेचाळीस यांचे मंगळवार तीन सप्टेंबर रोजी तीव्र हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं असून त्यांचा अंत्यविधी बुधवारी राहाता अमरधाम येथे शासकीय व लष्करी इतमामात संपन्न झाला. याप्रसंगी हजारो राहाता पंचक्रोशीमधील नागरिकांनी उपस्थित राहून कैलासवासी जेजुरकर यांना अखेरचा निरोप दिला आहे. राहाता येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती भाऊसाहेब जेजुरकर यांचे चिरंजीव आणि भारतीय सैनिक दलामधील सुभेदार स्वर्गीय विठ्ठल जेजुरकर हे पुणे येथील जाट पंधरा रेजिमेंटमध्ये सुभेदार या पदावर कार्यरत होते. मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे मैदानावर व्यायाम करण्याचा सराव करत असताना अचानक त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना तात्काळ उपचारासाठी दवाखान्यामध्ये नेलं. त्यानंतर काही वेळात त्यांना ठीक वाटू लागल्यामुळे ते घरी गेले आणि त्यानंतर सकाळी साडेआठ वाजता ड्युटीवर जात असताना अचानक त्यांना त्रास होऊ लागल्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना तीव्र हृदयविकाराचा झटका येऊन त्यांचे निधन झाल्याचं घोषित केलं. सुभेदार विठ्ठल जेजुरकर हे वयाच्या एकोणाविसाव्या वर्षी सैन्यदलामध्ये भरती झाले होते. त्यांनी बरेली, सिक्कीम, जम्मू काश्मीर, उत्तराखंड, देहराडून, दिल्ली, राजस्थान व भारताबाहेरील कांगो देशात भारतीय सैन्य दलामध्ये नोकरी केली होती. मंगळवारी अचानक निधन झाल्यामुळे राहाता परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना राहाता शहरामध्ये वाऱ्यासारखी पसरल्याने शहरवासियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. बुधवारी चार सप्टेंबर रोजी राहाता शहरामधील सर्व व्यापाऱ्यांनी आपले व्यवसाय बंद ठेवत सुभेदार कैलासवासी जेजुरकर यांना श्रद्धांजली अर्पण केली. राहाता शहरामधील तहसील कार्यालय ते ग्रामीण रुग्णालयापासून त्यांचा मृतदेह लष्कराच्या वाहनातून त्यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. याप्रसंगी उपस्थित जनसमुदायाने भारत माता की जय, वंदे मातरम, जय किसान, जय जवान, सुभेदार विठ्ठल जेजुरकर अमर रहे घोषणा दिल्या, तर अनेक जण भावूक होताना दिसून आले. याप्रसंगी शहरातील आणि परिसरातील सर्व माजी सैनिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रथम त्यांच्या पार्थिव देह त्यांच्या घरी नेण्यात आला आणि नंतर अमरधाममध्ये त्यांच्या पार्थिवावर सैनिक दलाच्या वतीनं कर्नल मानस पांडे यांनी पुष्पचक्र अर्पण केले. याप्रसंगी लष्कर दलातील सैनिकांनी सलामी देत त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. याप्रसंगी विविध राजकीय पक्ष व नेत्यांच्या वतीने अनेकांनी पुष्पचक्रे अर्पण करत श्रद्धांजली अर्पण केली. सुभेदार यांच्या पार्थिवास त्यांची कन्या कुमारी आकांक्षा हिने अग्निडाग दिला. याप्रसंगी भारतीय लष्कराच्या जाट रेजिमेंट व पोलीस प्रशासनाच्या वतीनं कैलासवासी जेजुरकर यांना श्रद्धांजली वाहून हवेत रायफलच्या प्रत्येकी तीन तीन राऊंड फायर करत मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी सुभेदार विठ्ठल जेजुरकर अमर रहे, अमर रहे अशा घोषणाही देण्यात आल्या.
अंतिम की सलाम देंगे। सलाम।
Ready up! Fire! Ready up! Fire! Ready up! Fire! आज बघा. सावधान! सलामी! चल! सावधान! सात! सात! तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस, ग्यारह, बारा. आजो! सस! सावधान! खडे खडे और पुष्कर! सावधान! एक लाख हर! सावधान! पेशकर! हर! सावधान! निर्भर! पेशकर! हर! निर्भर!
याप्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांनी व गणेश कारखान्याच्या वतीनं भगवान टिळेकर, भाजपा नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा, माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, वीरभद्र ट्रस्टचे अध्यक्ष साहेबराव निदाने, धनंजय गाडेकर, गणेशचे माजी चेअरमन मुकुंद सदाफळ, मोहनराव सदाफळ आदींनी श्रद्धांजलीपर भाषणे केली. या अंत्यविधीला नायब तहसीलदार पाटील, नगरपालिकेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे, तलाठी कृष्णा शिरोळे, पोलीस निरीक्षक अरविंद जाधव आदींसह अधिकारी हजर होते. कैलासवासी सुभेदार विठ्ठल जेजुरकर त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. राहाता येथील आयुष कॉम्प्युटरचे चालक निरंजन जेजुरकर व प्रवीण जेजुरकर यांचे ते बंधू होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी संदीप वाव्हळ, राहाता.